बघा, आशुतोष आणि उपेंद्र दोघे मिळून एक काम 20 दिवसात पूर्ण करतात. आशुतोष उपेंद्रच्या दुप्पट वेगाने काम करतो, तर एकटा आशुतोष ते काम किती दिवसात पूर्ण करेल? प्रश्न सोडायचा कसा सर? लेकरांनो, लक्ष द्या. इथं त्यांची नावं मांडा, जसं की आशुतोष आणि दुसरा आहे उपेंद्र. ही झाली त्यांची नावं, लक्षात घ्या. आता आशुतोष उपेंद्रच्या दुप्पट वेगाने काम करतो, म्हणजे उपेंद्र जर एका दिवसामध्ये यक्स एवढं काम करत असेल तर आशुतोष त्याच्या दुप्पट, म्हणजे एक्सची दुप्पट 2x, त्याच्या दुप्पट हा आशुतोष काम करतो. मग ही 2x आणि एक्स हे काय, तर प्रतिदिन त्यांच्या काय तर कार्यक्षमतेचं हे गुणोत्तर आम्हाला प्राप्त झालं, लक्षात घ्या. इथं प्रश्न मनाला असा विचारा की त्यांचं एका दिवसाचं काम किती? दोघांचं एका दिवसाचं काम किती सर? हा प्रश्न जेव्हा तुम्ही मनाला विचाराल तेव्हा हे जे कार्यक्षमतेचे गुणोत्तर आहे दोघांचे अनुक्रमे 2x x, आशुतोष उपेंद्र यांची बेरीज करायची, म्हणजे अर्थात 3x हे दोघांचं एका दिवसाचं काय आहे? काम आहे. आता एक दुसरा प्रश्न मनाला विचारा की कामाचे एकूण भाग किंवा एकूण कामाचे स्वरूप म्हणा, कामाचे एकूण भाग म्हणा किती बाबा? हे काढायचे कसे कामाचे एकूण भाग सर?
आशुतोष उपेंद्र दोघे मिळून एक काम किती दिवसात पूर्ण करतात? 20 दिवसात करतात सर. मग या 20 सोबत एका दिवसामध्ये समीकरण स्वरूप ते करत असलेलं काम गुणिला स्वरूपात घ्यायचं सर. हे घ्या गुणिला स्वरूपात, हा गुणाकार 20 3 60 एक्स, हे झालं त्यांचं एकूण काम किंवा कामाचे हे झाले एकूण भाग. आता जो प्रश्न विचारला त्या प्रश्नाच्या उत्तराकडे जाऊ. प्रश्न काय विचारला की एकटा आशुतोष ते काम किती दिवसात पूर्ण करेल? हा आशुतोष ते काम किती दिवसात पूर्ण करेल? कामाचे हे एकूण भाग किती हो? 60 एक्स अंशस्थानी मांडा. आणि ते काम एकटा आशुतोष किती दिवसात पूर्ण करेल हा जो प्रश्न, म्हणून आशुतोषची प्रतिदिन काम करण्याची कार्यक्षमता 2 एक्स भागीला स्वरूपात घ्या सर. घेतली इथे एक्स एक्स खलास. आता 60 भागीला 2 हा भाग जातो 30 न, म्हणजे 30 दिवस हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. एकटा आशुतोष ते काम किती दिवसात पूर्ण करेल? 30 दिवसात हे या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल चॅनल जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना यश मिळावं, त्यांच्या यशाच्या कळकळीनं माझा माऊलीच्या कृपा आशीर्वादानं कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. शक्य झाले कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका बिनधास्त विचारता येतील. तुमच्या मनामध्ये असलेली गणिताची भीती पळून जाईल, तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल, हा विश्वास, हे वचन तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.